नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आम्ही तुमच्यासाठी टोकन यंत्र पॉवर विडरला कसे जोडायचे ते घेऊन आलेलो आहोत. तर हे आहे आपलं 3.5 HPचं भारतातला सर्वात छोटा पॉवर विडर. याला आपण हे दोन टोकन यंत्र असं जुगाड बनवलेलं आहे. तर यांनी आपल्याला हा अंतर ॲडजस्ट करता येतो, पूर्ण कमी जास्त करता येतो. याचा अंतर तर आपल्याला बियाणांचा कमी जास्त करता येतोच. तर पॉवर विडरला आतापर्यंत कुठलेही सक्सेस झालेलं नाही पेरणी यंत्र, त्याच्यामुळे आपण हे जुगाड तयार केलेलं आहे. तर याद्वारे तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू, मका, हरभरा, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, तीळ असे सर्व काही प्रकारची पेरणी करू शकता. आणि हे चालवायला एवढं सोपं आहे की ज्यावेळेस तुम्हाला हे असं तुम्ही पाठीमागे येऊन हे तुम्ही चालवणार आहात असं, ते चालवल्यानंतर तुम्हाला वळायला पण सोपं आहे. असं वळून घेऊ शकता तुम्ही ह्याला सगळे कुठे पण या लेवलमध्ये. आणि हा 3.5 HPलाच नाही आहे, तर आपल्याकडे या 3.5 HPने कोळपणी व रोटावेटर वगैरे काम करता येतं. तर तुमच्याकडे जर 9 HP किंवा 11 HP असेल तर 7 HP असेल तर आपल्याकडे ह्या सर्व प्रोडक्टला हे बसत आहे. तर हा आपल्याकडे 7 HP आहे लाईटवाला, दुसरा विदाऊट लाईटवाला आहे, हे दुसरा अदर ब्रँडमध्ये X1 पॉवरमध्ये आहे, हा एक आहे, याच्या पाठीमागे 11 HP पण आहे. तर या सर्व पॉवर विडरला आपण हे टोकन यंत्र जोडू शकतो. तर नक्की संपर्क करा TULJABHVANI MOTORS, Majalgaon येथे. धन्यवाद.